नमस्कार अण्णा, आपल्याला एक अ, प्रश्न विचारत होता की आपण एक अ, मध्ये बातमी दिली होती की खासदारांचं जे काय आहे सध्या हा फक्त चुनावी जुमला आहे म्हणून, तर तुम्ही तशी ती नोट काढली होती. त्याच्यावरती नगरमध्ये अ, उत्तर देताना खासदार म्हणले होते की मी कोणती कामं केलेली नाही अजूनपर्यंत जी बोललो होतो, तर अ, त्याचं तुम्ही उत्तर द्यावं, तर अ, आपण ह्या आपली ह्याबद्दलची प्रतिक्रिया द्यावी.
नमस्कार. खूप चांगला प्रश्न खासदार साहेबांनी विचारला. खरं तर ते काय काय बोलले आणि त्यांनी काय काय केलं नाही हे त्यांच्या लक्षात नसावं. मी चिनाई चुनावी जुमला म्हटलो, खरंच तो चुनावी जुमला ठरेल अशी मला भीती वाटते. आणि त्यांनी असा प्रश्न मी विचारला, त्या प्रश्नावरती माझी प्रतिक्रिया देत असताना मी एवढंच सांगेन की खासदारांनी श्रीगोंदा कर्जत हे त्यांच्या लोकसभा मतदारसंघातले प्रमुख असणारे मतदारसंघ, त्याच्यातला प्रमुख असणारा प्रश्न पक्ष प्रश्न जो आहे तो कुकडीच्या पाण्याचा आहे. आणि त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की श्रीगोंदा आणि कर्जतवरती पाण्यासाठी कायम अन्याय होतो, म्हणून कुकडीच्या कालवा कालवा सल्लागार समितीला मी प्रत्येक समितीला हजर राहून या हक्काचं पाणी श्रीगोंद्याचं आणि कर्जतचं मिळवून देईन. ते किती कालवा काल सल्लागार समितीला हजर राहिले आणि त्यांनी तो पाण्याचा प्रश्न सोडवला का, याचं उत्तर त्यांनी देण्याची आवश्यकता आहे. त्यांनी आज देखील प्रत्येक आवर्तनात श्रीगोंदा आणि कर्जतवरती अन्याय होतोय, खासदार कुठल्याही कालवा सल्लागार समितीला जात नाही. दुसरा प्रश्न होता की त्यांनी सांगितलं की अधीक्षक अभियंता कुकडीचे त्यांचं कार्यालय पुण्यात आहे आणि पुणे जिल्ह्यातले लोक त्याच्यामुळे त्या कार्याला प्रभावित करून त्या ठिकाणी अन्याय करतात, तर ते कार्यालय मी नगरला आणीन त्यांनी सांगितलेलं होतं. आता त्यांनी बोललेल्या शब्दाला पाच वर्ष होत आले, ते कार्यालय नगरला आलेलं नाही. कुकडीचा प्रश्न जर कायमस्वरूपी मार्गी लागायचा असेल तर डिंबे ते माणिकडोह हा टनेल काढून डिंब्याचं येणारं एक्सेसचं पाणी माणिकडोह शंभर टक्के धरण जर भरलं तर त्या ठिकाणी कुकडीच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागू शकतो. त्यांनी सांगितलं होतं की डिंबे माणिकडोह हा टनेल याचा प्रश्न मी एक महिन्यात मार्ग लावीन, त्यांनी हा प्रश्न मार्गी लावलेला नाही. एवढ्याच विषयावरती खासदार जरी त्यांनी आता मला याचं उत्तर त्यांनी दिलं तर त्याचा निश्चितपणानं आम्हाला आनंद होईल, कारण उत्तर ते देणार नाहीत. याच्यातलं ते सगळं बोललेत पण याच्यातलं एकही काम त्यांनी केलेलं नाही आणि म्हणून कुकडी खालचा लाभक्षेत्रातला शेतकरी पाण्यापासून वंचित आहे. आणखी एक नवीन त्यांचं मला खासदार साहेबांचं सध्या कळत नाही. श्रीगोंदा तालुक्यात त्यांनी चार पाच ठिकाणी सत्कार स्वीकारले. काय घोषणा केली होती की कांद्याची निर्यात बंदी उठली, लोक आनंदी झाले. हा शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. लोकांनी खासदारांचे सत्कार केले. आमच्या श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीत आणि अन्य काही ठिकाणी त्यांचे सत्कार झाले. आणि आत्ता मी एका पोर्टलवरती बातमी बघितली, केंद्र सरकारचे ग्राहक व्यवहार विभागाचे सचिव रोहित कुमार सिंह यांनी आज पी टी I वृत्तसंस्थेला माहिती दिली की कांद्यावरची निर्यात बंदी एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत उठणार नाही, ती कायम राहील. मात्र खासदारांनी आमच्या सत्कार स्वीकारले. ही शेतकऱ्यांची फसवणूक आहे, हे शेतकऱ्यांवरती त्यांच्या भावनेशी खेळ आहे असं माझं मत आहे.